Bhor तालुक्यातील हिरडोशी धामणदेववाडी या डोंगराळ भागातील युवा शेतकरी सुरेश कोंडिबा गोरे याने डोंगराळ भागात स्ट्रॉबेरीचं पीक घेत लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवलंय. सप्टेंबर 2024मध्ये त्याने विंटर डाऊन R1 आणि नाबिला जातीच्या स्ट्रॉबेरी रोपांची 1 एकरात लागवड केली. लागवडीनंतर साधारण 2.25 महिन्यानंतर रोपांना फळे येऊ लागली. स्ट्रॉबेरी शेतीसाठी सुरेशला आई येसाबाई गोरे, वडील कोंडिबा गोरे आणि भाऊ मारुती गोरे यांचा हातभार तर असतोच, शिवाय महाबळेश्वर येथील सुप्रिया आणि राजेंद्र डेबे या दाम्पत्याचं मार्गदर्शन देखील असतं. सुरेशची आई येसाबाई शेतात काम करून भोर महाड रोडवरील वारवंड कारुंगण येथील पुलाजवळ रस्त्याशेजारी स्टॉल लावून स्ट्रॉबेरी विक्री करतात. तर सुरेश हा पुणे येथे जाऊन थेट ग्राहकांपर्यंत पोहोचून स्ट्रॉबेरी विक्री करतो.
आपण बघू शकता ही स्ट्रॉबेरी कशा प्रकारे आहे. स्ट्रॉबेरी बरोबर आपण लसूण, त्याच्यानंतर घेवडा, कोबी, धनिया, नवलकुल अशी वेगवेगळे प्रकारचे भाजीपाला हे सगळं केलं आहे. आपण त्या ठिकाणी कांदा सुद्धा लागवड केली आहे. टोमॅटो आपण बघू शकता, आता ही छोटे आहेत.